करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
पाटबंधारे कार्यालयातील अधिकाऱ्यांची गैरहजेरी, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेनं केली निदर्शने. पाटबंधारे विभागातील अधिकारी आणि कर्मचारी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहत नसल्याबाबत नागरिकांनी भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन संघटनेकडे तक्रारी नोंदवल्या होत्या. या तक्रारींच्या अनुषंगाने संघटनेने कार्यालयातील विविध विभागांचे निरीक्षण केले असता बहुतांश कर्मचारी व अधिकारी अनुपस्थित असल्याचे स्पष्ट झाले. या निष्काळजीपणाच्या निषेधात आज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी पाटबंधारे कार्यालयाचे मुख्य प्रवेशद्वार बंद करून आंदोलन केले आणि जोरदार निदर्शने केली. यावेळी शाहूपुरी पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि आंदोलकांशी संवाद साधून अधिकाऱ्यांना भेटण्याबाबत सूचना केल्या. यानंतर संघटनेच्या प्रतिनिधींनी पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. या चर्चेत अधीक्षक अभियंत्यांनी संबंधित कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. या आंदोलनात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव पोवार, सूर्यकांत देशमुख, नेताजी कांबळे, गोविंद आवळे, प्रशांत माने, रत्नमाला कांबळे, आनंदा पाटील, सुखदेव शेटे, बजरंग बोडके, रुपाली बोडके यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते सहभागी झाले होते. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी पांडुरंग फिरंगे, kolhapur.